बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ही तारीख कोणताच भारतीय विसरू नाही शकणार. भारताचं नंदनवन काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानी आतंकवाद्यांनी केलेला भ्याड हल्ला आणि त्यात बळी गेलेले निष्पाप भारतीय. पण पाकिस्ताननं भारताला कमी लेखण्याची चूक केली.
हम घर में घुस के मारेंगे.
भारत आता शांत बसणारा नाहीये. हा नवा भारत आहे आणि याचाच प्रत्यय सर्व जगाला आला. भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तान आणि पीओके मधील एकूण नऊ आतंकवादी तळ नष्ट केले. पाकिस्तानचे बारा हवाई अड्डे नष्ट केले.
The Indus Waters Treaty of nineteen sixty will be held in abeyance with immediate effect until Pakistan credibly and irrevocably abjures its support for cross-border terrorism.
Sindhu करार रद्द करून पाकिस्तानचं पाणीच बंद केलं. एकामागे एक धाडसी निर्णय घेत भारतानं आपली ताकद जगाला दाखवून दिली. भारतानं कामगिरी तर पार पाडली होती, पण आता सर्वात महत्वाची गोष्ट होती ती म्हणजे पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर आणणं, भारताची भूमिका स्पष्ट करणं. आणि याचसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात भारत सरकारनं एक समिती तयार केली. भारतातील सर्व प्रमुख पक्षातील नेत्यांना यात स्थान दिलं आणि जगभरातील विविध देशांमध्ये जाऊन भारताची भूमिका स्पष्ट करण्याची जबाबदारी यांच्यावर सोपवली. यातीलच एका समितीची जबाबदारी Dr Shrikant Shinde यांना देण्यात आली. एक उच्च शिक्षित खासदार, शिवाय कुठल्याही विषयाचा सखोल अभ्यास करून संसदेत तो मांडण्याची हातोटी, म्हणून मोदीजींनी ही जबाबदारी Dr Shrikant Shinde यांना दिली. U A E, Liberia, Sierra Leone, Democratic Republic of Congo अशा देशांमध्ये जाऊन Dr Shrikant Shinde यांनी भारताची भूमिका स्पष्ट केली. आपल्या अभ्यासपूर्ण विवेचन पद्धतीनं भूतकाळातील पुराव्यांसहित पाकिस्तानचा बुरखा फाडला. भारतानं गेल्या पंचाहत्तर वर्षात केलेल्या भरीव कामगिरीचं प्रगती पुस्तक देखील त्यांनी मांडलं. याचा परिणाम म्हणजे यातील काही देशांनी पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा तीव्र निषेध केला. Dr Shrikant Shinde यांनी आपल्या देशाची प्रतिमा आंतरराष्ट्रीय स्तरावर उंचावण्याची दिलेली जबाबदारी अगदी शंभर टक्के यशस्वी करून दाखवली. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी दाखवलेला विश्वास त्यांनी सार्थ केलाच. Dr Shrikant Shinde, आम्हा शिवसैनिकांकडून तुमच्या या कर्तृत्वाला दाद द्यावी तितकी कमी आहे. तुमच्या पुढल्या कारकिर्दीला आमच्या मनःपूर्वक शुभेच्छा.
तुझ्या यशाचा तूच विधाता, उठ रे चल रे उड रे, झेप घे कर निश्चय वीण जा रे. वाट वाहू दे नाही दिशा, आता थांबायचं नाही रे, थांबायचं नाही रे, थांबायचं नाही रे, थांबायचं नाही.